पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीच्या पांडुरंगाचा आज थाटच न्यारा आहे. निमित्त आहे विठुराया आणि माता रुक्मिणी यांच्या शाही विवाह सोहळ्याचे. आज दिनांक 23 जानेवारी 2026 शुक्रवार रोजी वसंत पंचमीचा शुभ मुहूर्त. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पारंपरिक वेदोक्त मंत्रोच्चारात आणि भारावलेल्या वातावरणात हा दैवी विवाह सोहळा संपन्न झाला. डोक्यावर बाशिंग, अंगावर भरजरी वस्त्रे आणि गळ्यात सुगंधी हार अशा रूपात सावळ्या विठुरायाला पाहून प्रत्येक भाविकाचे डोळे तृप्त झाले. गेल्या 4 दिवसांपासून मंदिरात रुक्मिणी स्वयंवर कथेचा मंगलमयी सोहळा सुरू होता. आज त्याची सांगता या शाही लग्नाने झाली. विद्युत रोषणाईने न्हावून निघालेले मंदिर आणि फुलांच्या आकर्षक सजावटीने पंढरी जणू भूवैकुंठच भासत होती. सनई चौघड्यांच्या मंगलसुरात मंदिर समिती आणि वेदशास्त्र संपन्न पुजाऱ्यांच्या उपस्थितीत दुपारी हा विवाह विधी पार पडला. या अलौकिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी महाराष्ट्रच नव्हे तर देशभरातून हजारो भाविकांनी चंद्रभागेच्या काठी गर्दी केली होती. विठ्ठल रुक्मिणीच्या जयघोषाने अवघ्या पंढरीचे आकाश दुमदुमून गेले होते. भक्ती, परंपरा आणि आनंदाचा हा अद्भुत संगम म्हणजे पंढरीचा शाही विवाह सोहळा. विठ्ठल रुक्मिणीच्या या मंगल जोडीला कोटी कोटी प्रणाम. विठ्ठल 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 विठ्ठल, रामकृष्ण हरी.